नाही तर बरेचसे लोक एवढे स्वार्थी असतात ना, मायबापाकडनं सुद्धा स्वार्थ बघतात हो. मी आता एक व्हिडिओ बघितलाय फेसबुकला आलेला, माझं हृदय दळवळ दरवळलं, डोळ्यात अश्रू आले. फेसबुकला व्हिडिओ बघितला, डोळ्यात पाणी आलं, काळीज फाटलं. अरे एक म्हातारा बाप, आपला म्हातारा बाप आहे, म्हातारी माय आहे. व्हिडिओ स्पष्ट सांगत होता, खाली कॅप्चर मध्ये लिहिलेलं होतं. फक्त बापाचे आणि मुलाचे भांडण झाले कशासाठी? तर जे बाबांनी दोन मंजिल घर बांधलं ना, त्या घरामध्ये कोण राहणार यासाठी. कदाचित तुमच्याकडे ते आला असेल व्हिडिओ, नसेल माहिती नाही. कुठे चाललंय जग आमचं? अरे ज्या बापानी हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं रे, ज्या बापानी तुला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं रे, अरे ज्या बापानी तुला आपल्या तळहाताच्या फोडाने सांभाळलं, अरे ज्या बापानी फाटके कपडे घातले पण तुला नवीन वस्त्र दिले रे, ज्या बापानी स्वतःच पोट उपाशी ठेवलं पण तुझं व्यवस्थित पोट भरलं, अरे तुझं एका टाइमचं पोट नाही रे राजा, आयुष्यभर तुला कोणासमोर हात पसरण्याची वेळ येऊ नाही, ही काळजी ज्या बापाने केली, म्हातारपणी त्या बापाने कमवलेल्या त्या घरातनच बाहेर काढतोस. केवळ बाहेर नाही काढलं माय बाप, डोळ्यात अश्रू येतील असा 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 प्रसंग आहे. अरे त्या पोराने बापाला मारलं, केवळ मारलं नाही, खाली पाडलं. पोरग बापाच्या छातीवरती बसलं, हातामध्ये दगड आहे आणि ती म्हातारी ती काठी घेऊन समोर उभी आहे, बाळ्या मारू नको माझ्या लेकराला. अरे ती माय म्हणत असेल, बाळ्या मारू नको रे, मारू नको माझ्या पतीला, मारू नको, मारू नको. ती माय काठी घेऊन आहे, माय तिकडनं बापाचं रक्षण करते आणि जो छातीवर बसला मुलगा त्याची बायको म्हणजे हिची सून इकडनं काठी घेऊन उभी आहे. कोणाला मारायला? म्हाताऱ्या मायला. लेक बापाला मारतो आणि सून सासूला मारते. अरे नुसतं मारत नाही रे, त्याने डोक्यात दगड घातला, रक्ताभंबाळ झालेलं त्या बापाचं डोकं. मायबाप ज्यावेळेस समाजामध्ये ही घटना पाहतो ना, अरे काळीज फाटत रे, काळीज फाटत. आजही पोरे बापाला मारतात. अरे जो मुलगा बापाच्या कमरड्यात लात घालतो ना, काय दुःख होतं ना ते फक्त त्या बापाला विचारा. ज्या बापाने आयुष्य आपल्या लेकरासाठी घालवलं ते लेकर काय करतात? म्हणून मायबाप संतांनी सावध केलं, राजांनो कोणीच कोणाचं नाही, कर्तव्य पूर्ण करा गड्या, पण आपलं कोण आहे? माझ्या डोळ्यातलं आसव कुणी मायेन पुसताना माझ्या डोळ्यातलं आसव कुणी मायन पुसताना, उरी हुंदे का दाटतोया, गोष्ट बाबाची सांगताना, उरी हुंदे का दाटतोया, गोष्ट बाबाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली. पुढचे शब्द फार गोड आहेत, लक्षात येत नाही काय? सांगायला बरं वाटतं. फाटकं शद्र सदरा, अरे आपल्या लेकरासाठी आयुष्यभर झटणारा तो बाप, पण त्याच बापाला जेव्हा मुलगा मारतो ना त्यावेळेस काय घडतं, काय वाटत असेल त्या बापाला? माय बाप, यासाठी कथा कीर्तन आहे हो. कथा कीर्तन कमी आहे का? कृष्ण, राम, गो सीता माता, दशरथ सगळ्यांना माहिती आहे. रामायण पाठ झालं नाही, उगाळून आम्ही पिलं, पण रामायण काय ऐकायचं याचा कधी विचार केलाय? ज्या रामप्रभूने आपल्या पित्याचं वचन पाळण्यासाठी चौदा वर्षाचा वनवास भोगला, आजचा राम दशरथालाच घराच्या बाहेर हाकलून देतो ना, त्या दशरथाचा अपमान होऊ नये म्हणून रामायण आहे. माझ्या भरताने रामासाठी राज्य त्याग केलं. ऐका, आर माझं तेही माझं तेही माझं आणि भावाचं तेही माझं, हे जिथे होतं ना मायबाप तिथे महाभारत घडतं. माझं तेही माझं आणि भावाचं तेही माझं, हे ज्या घरामध्ये घडतं तिथे महाभारत घडत असतं. आणि भावाचं तेही भावाचं आणि माझं तेही भावाचं, हे ज्या घरामध्ये असतं ना त्या घरामध्ये खऱ्या अर्थाने रामायण घडत असतं. ते घर रामायण आहे, ते घर खऱ्या अर्थाने अयोध्या आहे, त्या घरामध्ये रामराज्य आहे. नाही तर माझं तेही माझं, भावाचं तेही भावा माझं, अरे भावासोबत प्रॉपर्टीसाठी मारणारे नाही, नाही भाव एकमेकाच्या घशात कुडा कुऱ्हाड घालणारे आहेत आज. यासाठी रामायण, यासाठी कथा ऐकायची ना. माझ्या डोळ्यातलं असव कोणी मायेन पुसताना, ओरी हुंद कदटतोय गोष्ट बापाची सांगताना. प्रेम से बोलो राधे राधे. मेरे नाथ. अश्वत्थाम्या, काही लोक एवढे स्वार्थी असतात, एवढे स्वार्थी. अरे लेक बापासाठी स्वार्थी आहे, बाकीच्याचं काय घेऊन बसलात. अश्वत्थाम्या म्हणतो, मित्रा मला तिलक कर, आता मरणार आहे तो, आता मरणार आहे, मरणार आहे काही क्षणामध्ये. मरणारा म्हणतो मला तिलक कर, कुणासाठी? अरे मेल्यानंतर काय राहणार आहे तुझं? नाही नाही, मला तुझा सेनापती बनव. मरणाराचा सेनापती बनवतो. काय स्वार्थ आहे? इतिहास माझं नाव घेईल, बस एवढाच स्वार्थ आहे. काही लोक नावाचे फार भुकेले असतात. परिणाम काय? अश्वत्थाम्याला दुर्योधन तिलक करतो, अश्वत्थाम्या जातो, मारा मायबाप एवढी क्रूर पांडवाच्या पाच पुत्राची हत्या करतो. महाभारत सगळ्यात क्रूर आहे, सगळ्यात क्रूर. कारण काय निर्दयीतेने मारतो त्या लेकरांना. महाभारत कधी वाचा कळेल आपल्याला, फार निर्दयीतेने मारतो. अरे त्या लेकराचे कि-, किंचाळ्या, अरे झोपेत मारतो रे, झोपेत मारतो. पाच पांडव आणि अर्जुन भगवंतासोबत निघून जातात ना, म्हणून ते भगवंत ज्याला सांभाळायचं त्याला सांभाळतोच ना. जाको राखे साईया मार सके ना कोई, बालन बाका कर सके जो जग बैरी होय. आपली वेळ संपत आलेली, म्हणून थोडं स्पर्शच करून जातो, फक्त झाकी आपल्याला पाहिजे, कारण आता लेट झालं तर पुढे कार्यक्रम लेट होतात ना, म्हणून लेट करणार नाही. ऐका ऐका. अश्वत्थाम्या पाच पुत्रांना मारतो. इकडे द्रौपदीला कळतं, द्रौपदी धाय मोकळून रडते, द्रौपदी आक्रोश करते. आईची अवस्था काय ते सांगितलं जातं. द्रौपदी आक्रोश करते, माय बाप आता सविस्तर बोलायला आपल्याला वेळ नाही. अर्जुनाला राग येतो, अश्वत्थाम्याला पकडून आणतो. अर्जुन अश्वत्थाम्याचा अपमान करतो, मस्तकामधला मणी काढतो, अर्धी मूछ कापतो, अर्धी दाढी करतो. अश्वत्थाम्या आश्रमामध्ये जातो आणि तेच ब्रह्मास्त्र उत्तरेच्या दिशेने सोडतो. उत्तरेच्या गर्भामध्ये राजा परीक्षिती वाढतो ना, राजा परीक्षितीच्या दिशेने ते ब्रह्मास्त्र येतं. उत्तरा आवाज देते, भगवंत म्हणतात बेटा घाबरू नकोस. गर्भामध्ये जाते, त्या बालकाचं रक्षण करते. त्याचंच नाव राजा परीक्षिती. परीक्षितीचं रक्षण करते. हे पात्र, हे दृश्य फक्त एकच पात्र पाहतं, तिचं नाव कुंती आहे. कुंती स्तुती आहे इथे, फार गोड कुंती स्तुती आहे. कुंती मातेची स्तुती आता सांगत बसत नाही. कुंती माता प्रभूची स्तुती गाते, प्रभूला दुःख मागते. भगवंत कुंती मातेला भक्तीचं वरदान देतात. आजची रात्र भगवंत तिथेच थांबतात. धर्मदादाची समजूत काढण्यासाठी पितामह भीष्माचार्यांकडे जातात. भीष्माचार्यांना उपदेश करतात. दान धर्मान, राजधर्मान, मोक्ष धर्मान विभागस भीष्माचार्य पांडवांना उपदेश करतात. राजांनो दान करा, तुम्ही राजे आहात. पितामह भीष्म पांडवांना उपदेश करतात. राजा दान धर्मान, राजधर्मान, मोक्ष धर्मान विभाग स्त्री धर्मान, भगवत धर्मान समास व्यास योगतः.